Welcome back to new vlog. हो, जालन्याची मौज मजा संपलेली आहे आणि आता आम्ही आहोत नाशिकच्या इगतपुरीच्या जवळ. आणि हा व्ह्यू खतरनाक आहे.
त्याला काहीतरी म्हणतात, काहीतरी पॉइंट आहे, पॉइंट.
काय म्हणतात माहिती नाही मला, कुठला तरी पॉइंट आहे हा. आणि आम्ही इथे थांबलोय. खरं तर ब्लॉगचा काही विषय नव्हता, पण म्हटलं तुमच्यासोबत हे शेअर करावं. खूप कमाल वाटतंय, कमाल वातावरण झालेलं आहे हे सगळं. आणि जसं फिल्मी असतं सगळं तसं सगळं आहे इथे, नाही का? लवर्स पॉइंट आणि काय बुट्टा, बारिश में भीगती हुई बारिश में बुट्टा <laughs> खाना, असं सगळं इकडे आहे.
दे इकडे मी पकडू.
आणि सगळेजण इकडे फोटो बिटो काढतायत, पण खरंच मस्त आहे. पुढे कसारा घाट तर अजूनच मजेशीर आहे, पण ते सगळं तर नाही दाखवता येणार, पण म्हटलं हे सगळं तुम्हाला दाखवावं.
हो हो.
चला काय घेऊया? हा काहीतरी घेऊया चल. एवढं छान वातावरण झालं यारू. इकडे बघ, हा झोपेतून उठले सगळे, केस विस्कटलेत.
आ?
चला बुट्टा घेऊया. ऑनच नव्हतं, ऑनच नव्हतं.
काय काय?
हे बॉइल्ड आहे ना,
नाही. रोज.
हे रोस्टेड 40ला.
गावात छान यार.
काय काय झालं?
<laughs> अगरबत्ती बुझा के. <laughs>
कसा झालाय ग अवतार यारू?
ना ना, तोंडात नाही घालत, तोंडात नाही घालत.
जाऊ दे, प्रवासात होतच असतो.
हो म्हणजे काय, मजा येते तुला?
हा
मजा येते ना यार? मजा येते ना?
तिला समृद्धी महामार्गावरचे ते फ्लावर्सच खूप आवडतात.
ये. हो.
चला
काय आहे?
काय ते स्वीट कॉर्न.
<laughs> Sweet corn.
हा लगाव. हे घे.
<laughs> गाडी कशी करते, गाडी कशी करते यार? इकडे कर, गाडी कशी करते? अहं. आ आ, कशी?
चल खा
<laughs>
खा. तोंडाला पाणी आलं पटकन.
वाव.
मला एक बाईट खायचंय पटकन पटकन.
हम्म. आ आ घे.
हा खा खा खा, आधी खा ना.
ठीक आहे.
वा, खरंच म्हणे अशा वातावरणात ना भारी वाटत
हम्म. <laughs> काय यार, ऐकलं का?
मला पण.
टेस्टी आहे का पप्पा?
टेस्टी आहे का पप्पा?
विसरून जा आता तू.
मला नकोच आहे,
<laughs> का?
चहा पिणार मी. Very good.
हे काय झालं, सगळं लागलंय मक्याचं. पाऊस आला, पाऊस आला.
पाऊस आला, पाऊस आला, पाऊस आला.
चला चला चला, लवकर चहा घ्या तुम्ही.
पुढे घेऊ चहा.
का?
म्हणजे माग.
चला, पाऊस आलेला आहे, निघतो.
नेक्स्ट पॉइंट पर ले जा फोटो, चल
चला चला चला.
कशी गाडी?
हम्म हम्म
चलो जल्दी चलो.
चला चला चला, पाऊस का?
ते कपल घाबरत होत, त्यांना वाटलं घरच्यांच्या लपून आले असतील, म्हणशील व्लॉग मध्ये दिसू.
<laughs>
व्लॉग मध्ये दिसलो जर आणि बघितलं घरच्यांनी तर,
हो. अच्छा, असं होतं का? माझं लक्षच नव्हतं.
आणि ते तुझ्यापासून दूर पळतात आणि तू तिकडे तिकडे कॅमेरा करते.
<laughs> बिचारे. सो त्यांच्या आई वडिलांनी जर बघितलं असेल तर प्लीज त्यांना माफ करा.
काय केलं रे याराने?
काय केलं फोटो मध्ये? मोबाईल मध्ये फोटो बघते, बघू. वा, मस्त कलर केला ग, दाखव.
कोण आहे ते?
कोण आहे? यारा आहे. बर बर. बघा, आपण हे घाट बघूया. वा, खरंच यार बाहेर फिरायला जायची मजा आहे.
तू सगळ्यांना प्रवृत्त करतेस का पावसाळ्यात बाहेर फिरण्यासाठी?
बिलकुल बिलकुल, मला पण आधी इंटरेस्ट नाही. हे बुट्टे. माझा ब्लॉग बघून 2-4 जण प्रेरित झाले बाहेर ट्रिप प्लॅन बनवायला, तर माझ्या ब्लॉगला क्रेडिट देतील ना की तुमच्या ब्लॉगमुळे आम्ही वातावरण तुम्ही दाखवल्यामुळे आम्ही प्रवृत्त झालो पिकनिकसाठी.
हो, पण अशा ठिकाणी जायला पाहिजे जिथे जीवाला धोका नाही.
हा, मी तेच बोलणार होते.
मला पावसाळ्यात नाही आवडत बाहेर ट्रिपला जायला, खरंच नाही आवडत.
नाही, मलाही नाही आवडत, पण असं वातावरण पावसाळ्यानंतर पण नसतं ना, तर जिथे सेफ आहे, जिथे जे ठिकाण सेफ आहे तिथे जायला काही हरकत नाही. आणि जे कोणी जात असतील, प्लॅन करत असतील तर स्वतःची काळजी घ्या. सेफली प्लॅन करा सगळी ट्रिप आणि एन्जॉय करा. सध्या तरी आम्ही हा रस्ता एन्जॉय करतोय. डोळ्यांना जे दिसतंय ते कॅमेऱ्यात दिसू शकत नाही, है ना?
खरं.
बघ.
बाहेर कुठे फिरायला जायची गरजच नाही, नाही का? आपोआप हे सगळं फिरून होतंय. आणि परत म्हणशील मला तुला धबधबा दाखवला, हा
<laughs> बघ, बघून घे सगळं, परत म्हणू नको की मला पावसाळ्यात कुठे फिरायला नेलं नाही.
फिरायला नेलं नाही. हा, हुशार नवरा, एकदम हुशार. एनिवे तुम्ही पण एन्जॉय करा. ऍक्च्युली हा ब्लॉग करावा असं काही ठरलं नव्हतं, कारण समृद्धी महामार्गावरूनच मी येणार होते ॲज युजल. 1.5 महिना आईकडे छान मज्जा केल्यानंतर थोडी दुःखी होऊन मी निघाले होते, पण समोर पाऊस आणि हे सगळं वातावरण पाहून मी एकदम खुश झालेली आहे. थोडा मूड चेंज, सॅड मूड जो होता तो थोडासा रोमॅन्टिक मूड मध्ये कन्वर्ट झालेला आहे.
अरे बापरे, अरे रे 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 रे.
सो छान वातावरण तयार झालेलं आहे. तर म्हटलं चला तुमच्यासोबत पण शेअर करूया. आम्ही छान बुट्टा खाल्ला, आता कैलास चहा घेणार आहे. पुढे हा प्रवास तसाच सुरू राहणार आहे, पण तुम्ही पण एखादी छानशी ट्रिप प्लॅन करा आणि नक्की फिरायला जा या पावसाळ्यात, पण सेफली. सो चला हा ब्लॉग मी इथेच एंड करते. भेटूया पुढच्या ब्लॉग मध्ये. बाय बाय. बाय करा. बाय बाय. कसं वाटतंय यारा? यारा कसं वाटतंय? छान वाटतंय, हवा छान लागते ना? हा, आवडतंय याराला.
चल जाऊया, टेस्टी मिळतं, टेस्टी मिळतं, जाऊया.
इकडे बघ, चला यारू.